ही काळी आई धनधान्य देई,
माझा हात आहे पुढं, हात पाठीमागे आहे. त्याचं काम करतोय ते. काहीच करायचं.
पाळी घालणे,
तण पण याने निघतं सगळं शेतातलं.
पाळी घालणे, काकड पाळी.
पाळी घालणं वगैरे सगळी कामं हे करतं. हो, पेरणीच्या अशी आधीची सगळी मस्त सर्व मशागत यांनी करली केली जाते. कुठलं पण पीक लावल्यानंतर चांगलं यावं म्हणून जमीन भुसभुशीत करायला लागते आधी. सगळं खत जे आहे ते मिक्स होतं. याचा वापर काय होतो? नांगरणी. नांगरणीने काय होतं? शेतातली खालची माती वर येते आणि वरची खाली जाते, बरोबर? बरोबर.
काळी आई
पाणी
मनाची नाती आमची माती, आमची
बघा,
बघा, ही पाण्याची मोटर आहे. कशासाठी वापर करतात तिचा? पाणी काय
पाणी काढण्यासाठी, विहिरीतून पाणी वर काढण्यासाठी.
पाणी
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं. ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई. जोडते मनाची नाती आमची माती, आमची माणसं.
शेतात
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची
हे काय आहे? याचा वापर आपण कशासाठी करतोय? खड्डे खड्डे खोदण्यासाठी.
अगदी कुठलं साहित्य कशासाठी वापरतात त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळाली. मिळाली का? वेगळं असं आपण नाचणीचं शेत पाहिलं, भाताचं शेत पाहिलं, वेगवेगळ्या प्रकारची झाडे पाहिली आणि तुम्हाला कसं वाटलं आज? छान वाटलं आहे की नाही? नवीन तुमच्या ज्ञानामध्ये भर पडली, बरोबर आहे? तर
धड्यात धड्यात शिकण्यापेक्षा प्रत्यक्ष पाहिल्यावर ते काय होतं, आपल्या लक्षात बसतं. आता विसरणार नाही तुम्ही, आहे की नाही?
लक्षात राहिलं आहे की नाही? त्याबद्दल त्यांची आणि त्यांच्या सर्व घराची आहे की नाही आपण शाळेच्या वतीनं आभार मानूया, आहे की नाही? आभार.
धन्यवाद.